अजित पवारांचा पोरगा ज्या श्रीरंग बारणेंनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये सपशेल हरवलं, सपशेल पाडलं, पराभव पवारां ह्या ब्रँडला स्वीकारावा लागला. म्हणजे आता जे विरोधी असणारे तेच लोक एकत्र आल्यावर काय होत असतं, कुणाला तरी सपशेल माघार घ्यावी लागते, सरेंडर व्हावं लागतं. आणि अजित पवार त्यामध्ये मावळमधून जी राष्ट्रवादीची जागा होती तिथं सरेंडर झालेली आहेत. पार्थ पवार तसं राजकीय क्षेत्रामध्ये काहीच नाव नसलेलं, परंतु घराणेशाहीच्या अंदाजात जर पाहायचं म्हणलं तर मोठं नाव. लोकसभा निवडणुकीमध्ये दोन हजार एकोणीस मध्ये सपशेल पराभव पत्करावा लागला, त्यांना पाडलं गेलं एका बड्या उमेदवाराकडून. तोच उमेदवार आता तिसऱ्यांदा याच मावळ भागातून निवडणुकीला उभे आहेत. त्यावेळेची राजकीय गणित आणि आजची राजकीय गणित ही प्रचंड वेगळ्या टोकाची आहेत. म्हणजे बाप म्हणून वडीलधाऱ्या माणसाने पोरगा निवडून येण्यासाठी प्रचंड संघर्ष केला. आघाडीच्या रूपानं मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये अर्थात महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं की आपल्या मुलाला पहिल्यांदाच त्या ठिकाणी एक राजकीय युवा नेता म्हणून प्रमोट करत असताना, मार्केटमध्ये आणत असताना त्याच पोराला डायरेक्ट खासदार करण्याची जी काही स्वप्न बाप म्हणून बाप माणसानं पाहिली होती, त्या बाप माणसाला आपला मुलगा खासदार होईल आणि दिल्लीमध्ये भाषणं ठोकेल इथपर्यंत त्यांनी विचाराची कास धरलेली असेल. पण तसं घडलं का? अजिबात घडलं नाही. लोकांनी स्वीकारलं का? अजिबात स्वीकारलेलं नाही. म्हणजे तुम्ही पवार आहे म्हणून तुम्ही ब्रँड आहे आणि बाकीचे कुणी नाहीत असं नाही होणार ना. पण तिथं श्रीरंग बारणे नावाचे दोन हजार एकोणीसचे तत्कालीन विद्यमान खासदारच परत दुसऱ्यांदा निवडून आले. ताकद प्रचंड लावली गेली होती पार्थ पवार यांच्या पाठीशी, पण पार्थ पवारांना पराभव त्या ठिकाणी बारणेंकडून करावा लागला. आता राजकीय परिस्थिती बदलली दोन हजार चोवीस मध्ये. जे बारणे शिवसेनेत होते त्यांनीच त्यांच्या नेत्याला उद्धव ठाकरे साहेबांना सोडलं. लोक प्रचंड चिडलेत. जे जे लोक उद्धव ठाकरे किंवा शिवसेनेसोबत बंड करून बाहेर पडले, लोक त्या सगळ्या उमेदवारांचा किंवा त्या लोकप्रतिनिधींचा बदला घेणारच आहेत, कारण लोकांनी सुद्धा ठरवलेलं आहे. पण ते मताच्या रूपात महाराष्ट्राला कळेलच. पण राजकीय चित्र सुद्धा बदलली.
ते शिंदे साहेबांसोबत बाहेर पडले. तोच पक्ष, तेच चिन्ह त्यांनी बरोबर मिळवलं. कसं मिळवलं हे दिल्लीश्वरांना माहिती आहे. आणि मग त्याच्यानंतर या सगळ्या राजकीय गणितामध्ये भाजप आणि शिंदे गट एकत्र आले. ज्यांच्यावर नावं ठेवून, म्हणजे अजित पवार असेत, अजित पवार तसेत, अजित पवारांनी अर्थ खातं स्वतःला स्वतःच्याच लोकांना दिलं वगैरे वगैरे, इतके आरोप केले ह्या शिंदे गटाच्या त्या चाळीस आमदारांनी की आता अजित पवार कधीच त्या ठिकाणी सत्तेमध्ये येणार नाहीत अशा पद्धतीचं राजकारण झालं. लोकसभेनंतर ह्या दोन अडीच वर्षामध्ये किंवा पाच वर्ष धरून चला महाराष्ट्रामध्ये जे काही चर्चा झाल्या त्याच्यात अग्रभागी होते अजित पवार. आणि शिवसेनेला जे काही भगदाड पाडलं होतं, शिवसेना फोडली गेली होती, लोक पाहतायत पाहतायत एक दोन चार महिने जाईपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस फोडली. सेम तसंच भगदाड, तसेच पळवा पळवी. कदाचित ते फास्ट पळत गेले होते, हे सावकाश पळत गेले गाडीने, घडलं तेच. मग शरद पवार साहेबांचं मग नाव पण चोरलं गेलं किंवा चिन्ह पण अजित पवारांनी मिळवलं. हा सगळा जे काही प्रकार झाला, अजित पवार सुद्धा लगेच भाजप सोबत बसले. म्हणजे पंतांचं जे एक चमत्कारिक राजकारण आहे त्याच्यामध्ये दोन पक्ष बळी पडले, प्रादेशिक पक्ष फोडले गेले आणि जे भाजपला अपेक्षित आहे, भाजपची एक मूळ विचारधारा आहे या देशामध्ये प्रादेशिक पक्ष संपुष्टात आले पाहिजेत आणि फक्त राष्ट्रीय पक्ष राहिले पाहिजेत, तिथंच मराठी माणसाचा आणि मराठी नेत्याचा सुद्धा अस्ताला सुरुवात झाली. आता काय झालंय, दोन हजार चोवीस ची लोकसभा आली. आता तेच एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांचे ते काही जे काही सोबत आलेले आमदार खासदार त्याच्या श्रीरंग बारणे सोबत, अजित पवार त्यांचे जे काही आमदार असते किंवा असतील सुद्धा त्यांच्यासोबत जे काही त्यांचे लोकप्रतिनिधी आले. आता भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट अशा पद्धतीचा त्रिकूट मिळून महाराष्ट्रामध्ये सत्तेवर आहे. आता त्याच अजित पवारांचा पोरगा ज्या श्रीरंग बारणेंनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये सपशेल हरवलं, सपशेल पाडलं, पराभव पवारां ह्या ब्रँडला स्वीकारावा लागला. म्हणजे पवार घराण्याला पराभव कदाचित माहीत नसावा, मान्य नसेल, त्या पवारांना बारणे नावाच्या तत्कालीन ब्रँड नेत्याने निवडणुकीत हरवलं. आज मात्र मित्रांनो दुर्दैवी अवस्था झाली. आता जे विरोधी असणारे तेच लोक एकत्र आल्यावर काय होत असतं, कुणाला तरी सपशेल माघार घ्यावी लागते, सरेंडर व्हावं लागतं. आणि अजित पवार त्यामध्ये मावळमधून जी राष्ट्रवादीची जागा होती तिथं सरेंडर झालेली आहेत. पण दुर्दैव बघा, बापाला किती सगळं सहन करावं लागतं. कुठलाही बाप असू द्या, बाप हा बापच असतो, बाप हा बाप माणूसच असतो. पण त्याच बापाला ज्या पोराला निवडून आणायचं होतं, खासदार बनवायचं होतं, त्याच बापाने पोराला सोबत घेऊन हरवलेल्या उमेदवाराचा या दोन हजार चोवीस मध्ये लोकसभेसाठी प्रचार करावा लागतो, रॅली काढावी लागते. अजितदादांना श्रीरंग बारणे साहेबांसाठी पवार पवारांना घेऊन त्या ठिकाणी प्रचार रॅली किंवा त्यांच्यासाठी प्रचार करावा लागतो. याच्यापेक्षा म्हणजे दुर्दैव किंवा वेगळं राजकारण दुसरं असू शकणार नाही, असं नाही सुद्धा. त्याच्या पुढचं जाऊन हाईट म्हणजे हाईट याच्यासाठी की एवढं सगळं करून सुद्धा पार्थ पवार त्या निवडणुकीनंतर महाराष्ट्राच्या राजकारणात काही चमकले का? काहीच नाही. बघा, राजा का बेटा ही राजा बनेगा ऐसा नहीं चलेगा. जो हकदार होगा, जो हक के लिए लड़ेगा और जो हक के लिए लोगों के साथ लोगों के लिए लड़ेगा वही राजा बनेगा. अशी परिस्थिती आहे. म्हणजे शरद पवार मोठे आहेत, अजित पवार मोठे आहेत, म्हणून पार्थ पवार पण मोठे असतील असं कशावरून? त्यांच्या मागे सुद्धा याच भाजपने ईडीचा भोंगा लावलेला होता. शेवटी दादा इकडे आले, सगळ्या केसेस जय भारत झाल्या, सगळ्या केसेस बंद केल्या आणि त्याला क्लोजर रिपोर्टचं कुलूप पण लावून टाकलं. चमत्कार आहे. नाहीतर पार्थ पवार असतील, अजित पवार असतील, ईडीच्या नोटीसच्या बातम्या आपल्या कानावर पडायच्याच. पण आज त्या सगळ्या वाचवण्यासाठी बारणेंचा कदाचित अजितदादांना प्रचार करावा लागणं महाराष्ट्रात हेही घडू शकतं. मी चांगलंय किंवा वाईट अजिबात म्हणणार नाही. राजकारण त्यांचं आहे, पुढारी ते ते ठरवणार आहेत काय करायचंय. महाराष्ट्राला चांगला सभागृहामध्ये बोलणारा, भांडणारा, लढणारा आणि राज्याच्या शंभर टक्के सुरक्षिततेसाठी, महाराष्ट्राच्या शंभर टक्के विकासासाठी, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी सभागृहात बोलणारा खासदार निवडून द्यायचा आहे. ती लोक देतील. परंतु एकाच कुटुंबातले बायकोला त्या ठिकाणी खासदार व्हायचंय, दुसऱ्या बाजूला स्वतः आमदार, मंत्री, उपमुख्यमंत्री व्हायचंय, पोराला सुद्धा अजून काहीतरी प्रमोशन करून आमदार, खासदार किंवा अजून काय मिळेल, म्हणजे सगळे ह्यांच्या घरात किंवा आसपास बाकीच्या कार्यकर्त्यांनी फक्त सतरंजा टाकायच्या. कारण कारण अजितदादाच्याच सौभाग्यवती आपल्या महाराष्ट्राच्या वहिनी साहेब अर्थात सुनेत्राताई त्या बारामती लोकसभामधून स्वतःच्याच नवऱ्याच्या बहिणीच्या विरोधात त्या ठिकाणी उभे आहेत. महाराष्ट्र हेही पाहतोय. महाराष्ट्राला आणि महाराष्ट्रातल्या जनतेला काय काय पाहावं लागेल हा संशोधनाचा विषय. परंतु या सगळ्या प्रकारामध्ये म्हणजे दादांना प्रचंड जबाबदारीने आपल्या पोराला पाडणाऱ्या उमेदवाराचा प्रचार करावा लागणं याच्यापेक्षा वाईट गोष्ट मला असं वाटतं की दुसरी काही नसावी. तुम्हाला मी बोलतोय ते पटतंय की नाही? पटत असेल तर लोकांना पाठवा, शेअर करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र.